नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचे नाव आहे Priyanka patil- vlogs. तर मंडळी, आज आहे संडे. आज मी म्हटलं नाश्त्याला काय बनवायचे, तर भरतना विचारलं काय बनवतं, ते म्हटले ढोकळा बनव. म्हणून म्हटलं चला आज आपण ढोकळा बनवूयात. आणि माझ्याकडे ना रेडी मिक्स ढोकळाचं पॅकेट होतं, म्हणजे तो रवा ढोकळा होता. तर म्हटलं चला बनवून घेऊयात, आज खूप दिवसांपासून आणलं होतं. तर इथे मी पहिले सगळं माझ्याकडे जे ढोकळ्याचं भांडं आहे त्याला ग्रीस करून घेते आहे, तेल लावून घेते आहे. त्यानंतर हे बॅटर मी मिक्स केलं होतं. ह्यामध्ये मी दही, तेल आणि पाणी मिक्स करून ना हे बॅटर बनवलं होतं. तर असं थोडंसं जाडसर जसं आपण इडलीला कसं बनवतो त्याप्रमाणे बनवायचं आहे ते बॅटर. आणि मग ते मी माझ्या जे ढोकळाचं माझ्याकडे एक भांडं होतं त्यामध्ये मी हे सगळं काढून घेतलं आहे. म्हणजे ती डिश आहे ढोकळ्यासाठी आहे ती खास. बाकी हे जे भांडं आहे ना ह्याच्यामध्ये इडली पण करू शकतो, ढोकळा पण करू शकतो, किंवा अजून इतर म्हणजे जे वाफवण्यासाठी जे पदार्थ असतात जसं की मोदक वगैरे ते पण आपण ह्यामध्ये करू शकतो. असं हे मल्टीपर्पज आहे भांडं. तर ह्यातच मी ढोकळा करून घेते दरवेळेस. तर छान होतो, छान स्पॉन्जी होतो एकदम. तर पिठावर थोडंसं लाल तिखट असं भुरभुरते आहे मी, असंच थोडंसं, त्याने थोडासा दिसायलाही ते छान दिसतं आणि थोडासा तिखटपणा येतो खाताना, तर छान लागतं. आणि थोडी मी इथे कोथिंबीर पण टाकणार आहे वरतून. ढोकळा शिजायला लावलेला आहे आता मी. आता मी इथे म्हटलं पुदिनाची चटणी बनवून घेऊयात. छान लागते ढोकळ्यासोबत पुदिनाची चटणी, म्हणून इथं फ्रेश असा पुदिना घेतला आहे थोडासा एक वाटी. त्यानंतर एक वाटी कोथिंबीर पण घ्यायची आहे. एक वाटी कोथिंबीर पण मी इथे घेतली आहे. हे सगळं सगळं हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. मग मी थोडंसं इथे अजून दही ॲड करते आहे. इथे मी अमूलचं दही घेतलं आहे, तुम्ही घरात बनवलेलंसुद्धा घेऊ शकता. तर माझ्याकडे घरात बनवलेलं नव्हतं म्हणून मी अमूलचं दही घेतलं आहे इथे. त्यानंतर थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिऱ्याने खूप छान टेस्ट येते चटणीला आपल्या पुदिनाच्या. त्यानंतर मग मी इथे थोडंसं थोड्या म्हणजे 1-2 मिरची ॲड करते आहे. मिरची पण अगदी तुम्हाला जशी टेस्ट तिखट गोड कसं हवं आहे त्यानुसार आहे. जास्त तिखट असेल तर पाहिजे असेल तर 3 मिरच्या तरी तुम्ही घाला त्याच्यात. मी इथे 2 घातल्या आहेत. त्यानंतर थोडंसं आलंसुद्धा घालायचं आहे आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत मी इथे, जास्त नाही घालायच्यात.
त्यानंतर मीठ घातलं आहे टेस्टनुसार आणि आहे ना थोडीशी साखर पण टाकायची आहे. आता हे सगळं मी मिक्सरला फिरवून घेणार मस्त बारीक असं आणि मग तुम्हाला दाखवते. बघू शकता एकदम छान ग्राइंड झाली आहे चटणी. आणि दही घातल्यामुळे आहे ना चटणीला असं थिकनेस येतो, छान लागते. पाण्याऐवजी तुम्ही दहीच वापरत जा, पाणी वगैरे घालत नका जाऊ चटणीमध्ये. तर आपली चटणी पण इथे रेडी झाली आहे. आता ढोकळा होण्याचीच वाट बघूयात आपण. ढोकळा झाला आहे का आपण चेक करून घेऊयात. वाव, खूप सुंदर झाला आहे. कसा फुलला पण आहे बघा ढोकळा. पूर्ण बॅटर आहे ना असं वरपर्यंत आलेलं आहे ते. आणि आपण आहे ना त्या लाईनच्या खालीपर्यंत असं घातलं होतं, तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघू शकता. आणि छान आता फुललं आहे. आणि मी नाईफ घालून मी चेक करते आहे की व्यवस्थित बॅटर शिजलं आहे का ते. जर त्याला लागलं असतं नाईफला थोडंसं तर मग समजलं असतो आपण की अजून कच्चं आहे, पण ते व्यवस्थित शिजलेलं आहे. जवळजवळ मी 15 ते 20 मिनिट ठेवलं होतं स्लो मीडियम गॅसवरती. त्यानंतर आता या ढोकळ्याला आहे ना थोडासा तडका देणार आहे मी इथे. त्यासाठी मी जिरं, मोहरी आणि कढीपत्ता यूज करणार आहे. जिरं, मोहरी आणि कढीपत्ताची फोडणी द्यायची आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिरची घालू शकता, पण मी मिरची नाही यूज करणार आहे. हे तीनच गोष्टी मी घालून आहे ना तडका देणार आहे छानपैकी. ढोकळा बघा किती छान झाला आहे. वड्या पण अगदी छान पडल्या आहेत आणि एकदम सॉफ्ट झाला आहे. बघा अगदी जसं दुकानात मिळतो तसंच वाटतंय सेम. आणि आपली पुदिनाची चटणी पण झाली आहे.
त्याचं पण टेक्स्चर वगैरे खूप छान आलं आणि टेस्टी झाली होती. मी ट्राय करून बघितली. आता मी इथे रियांशला पहिले देते खायला, कारण तो बैठकीवरनं जाऊन आला आहे आणि त्याला भूक लागली आहे. तर फर्स्ट त्याला देते मी, त्याच्या प्लेटमध्ये सर्व करून घेते आणि त्यानंतर मग रियांशच्या पप्पांचं आवरून झालं की आम्ही दोघं खाऊन घेणार. चटणी मी त्याला थोडीच देते अगदी, कारण थोडी तिखट झाली होती चटणी आणि त्याच्यासोबत त्याला मी सॉस पण देणार. रियांशची प्लेट रेडी. त्यानंतर मग आम्ही पण नाश्ता वगैरे करून घेतला आणि आम्ही निघालो. आम्हाला जायचं होतं सफाळ्याला माझ्या सासरी. तिथे माझे सासू सासरे असतात आणि आज माझी नणंद पण येणार होती. तर म्हटलं जाऊयात आपण पण, सगळ्यांशी भेटणं पण होतं आणि दिवसही निघून जातो संडेचा छानपैकी, फॅमिली टाईम म्हणावा तसा. तर आम्ही तिथेच जायला निघालो होतो. तर तिथे मी थोडंसं छोटीशी एक क्लिप घेतली होती जाता जाता. तिथे घरी गेल्यानंतर मी काही व्हिडिओ करणार नाही, कारण प्रत्येकजण कॅमेरा फ्रेंडली नसतो त्याकरता. तर तिथून निघाल्यानंतरच मी डायरेक्ट व्हिडिओ करेन. किंवा मग रियांशला पतंग वगैरे उडवायचं आहे, तर पतंग उडवायला आम्ही जेव्हा जाऊ तेव्हा मग तुम्हाला थोडीशी ती इथे व्हिडिओ मी ॲड करेन.
तुम्ही सांगा ना मामा, सांग ना तू. अरे ओय थांब.
पण अरे जेवून दाखवतो का रे? जा, बघून जा मागे, सरळ सरळ जा.
बस बस.
थांब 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 थांब. वाराला का बघ.
खाली इकडे. तू अजून सोडून दे तन्वी भांजा.
हवा येते पण आवाज येतो.
सोडून दे भांजा तन्वी. सोडून.
पुढे सोडते हात पकडून.
मम्मी.
पतंग वगैरे उडवून झालं. खूप बराच वेळ उडवलं पतंग, जवळजवळ 1 ते 1.5 तास त्यांचं पतंग उडवणं चालू होतं. त्यानंतर मग इथे जवळच रेल्वे ट्रॅक होता. तर हा जो ट्रॅक आहे ज्याच्यावरून रियांश आणि तन्वी चालत आहेत, हा सायडिंग ट्रॅक आहे. इथे कुठल्या गाड्या वगैरे येत नाहीत, अजून नवीनच काम चालू आहे त्याचं. तर इथं आम्ही थोडा वेळ बसलो होतो आणि ते दोघं पण छान खेळत होते, ट्रॅकवरून चालत येत होते, धावत होते, असं त्यांचं मज्जा करणं चालू होतं. आणि हा संडेचा दिवस पटकन जातो, काय समजत नाही. आणि आठवड्यातून एकदा कसं पोरं भेटतात, एकमेकांशी खेळतात छान, त्याच्यामुळे चांगलं वाटतं. तर.
मग तुझा ना.
पहिल्यांदा जायचं आहे.
आम्ही रेलगाडीवर
अजून
रेलगाडीवर.
चला जायचं घरी, चला. चला तर मंडळी, आता आम्ही घरी जायला निघालो होतो. घरी म्हणजेच पालघरच्या दिशेने. तर हा संडेचा दिवस कसा जातो ना खरंच काही समजत नाही. तर असाच आमचाही आज फॅमिली टाईम खूप छान गेला. सगळ्या फॅमिलीसोबत एन्जॉय केलं आणि आता घरी जायला निघालो होतो. रियांश तर गाडीवरच झोपून गेला होता. तर चला आता आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care.